Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, आज गजानन महाराजांचं प्रगट दिन आहे आणि आता माझ्या मनात आलं की आपण काहीतरी करूयात म्हटलं नैवेद्य. आणि गजानन महाराजांना काय आवडतं तर पिठलं भाकरी आणि आणि कांदा, बरोबर, हे तीन गोष्टी आवडतात. आणि काहीतरी आज प्रगट दिन आहे म्हणून काहीतरी गोड करावं असं माझं मनात होतं. आणि सकाळी मी क्लासला गेलेली होती, त्याच्यामुळे म्हटलं आता संध्याकाळी नैवेद्य दाखवूया तसं. पण मी आता फ्लॅटला आलेली आहे आणि फ्लॅटवरती सगळ्या गोष्टी उपलब्ध नाही आहे माझ्याजवळ. माझ्याजवळ डाळ होती, हरभऱ्याची डाळ होती माझ्याजवळ. आणि माझं मग मी काय केलं, शेवटी हरभऱ्याची डाळ मिक्सरमध्ये फिरवली. पण हे बघा कशी जाडी भरडी झाली. खूप स्ट्रगल होतोय थोडासा, पण मी ठरवलेलं आहे की आज मी बनवणार म्हणजे बनवणार घरी नैवेद्य देवासाठी. तर ती डाळ फिरवताना मला एक गोष्ट कळली की डाळ पहिले भाजून घ्यायला हवी होती मी कदाचित, मग ती लवकर मिक्सर फिरला असता. बरं, माझा जो मिक्सर आहे ना तो मिक्सर नाही आहे प्रॉपर, तो ज्युसर आहे, त्याच्यामुळे प्रॉपर फिरत नाही आहे. पण पण खूप मेहनत, खूप कष्टाने मी एवढं एवढं त्या डाळीचं, हरभऱ्याच्या डाळीचं बेसनसारखं बनवलेलं आहे, पूर्ण असं पीठ बनवलेलं आहे. आणि आता मला बनवायचं आहे पिठलं. पिठल्यासाठी इथे हे बघा असं माझं भांडं आहे, ते ज्युसरचं काय म्हणतात त्याला, ब्लेंड ग्राइंडर जे आहे ना, ज्युसर कसा असतो तर तसं आहे माझं. याच्यामध्ये मग मी आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे. आता बनवायचं आहे मला पिठलं. गजानन महाराजांना मी प्रार्थना केली आहे, गजानन महाराज खूप छान होऊ द्या, तुमच्यासाठी मनापासून नैवेद्य दाखवते आहे, मनापासून करायची इच्छा आहे. शिरा तर मी व्यवस्थित करू शकते, पिठल्याचं फक्त थोडीशी गडबड अशी होती की डाळ नव्हती म्हणून, पण देव आहे सोबत, सगळं काही छान होईल. तुम्ही पण माझ्यासाठी प्रार्थना करा, मी छान बनवेलच. माझी इथे इथे ते हरभऱ्याच्या डाळीचं व्यवस्थित मिक्सर फिरवून झालेलं आहे. इथे माझी कांदा लसूण सॉरी लसूण मिरची आल्याची पेस्ट तयार आहे. माझी मोहरी फुटलेली आहे. आता मला टाकायचं आहे मिरचीची पेस्ट. गजानन महाराज छान होऊ द्या, तुमच्यासाठी मनापासून बनवते. सो गाईज, एक गोष्ट तर मला खूप मनापासून मान्य आहे आणि तुम्हालाही मान्य असेल, जर आपण मनापासून स्वयंपाक केला देवासाठी की देवा मला तुमच्यासाठी नैवेद्य दाखवायचा आहे, तर ती गोष्ट आपोआप चांगली होते आणि काही ना काही मार्ग दिसतातच तुम्हाला. गव्हाची जी चाळणी असते ना, ते माझं एक तर मिक्सरमुळे त्याच्याने काय झालं ना, प्रॉपर प्रॉपर बारीक झालं नव्हतं. मग मी शेवटी गव्हाची चाळणी घेतली, त्याच्याने पूर्ण <coughs> गाळून घेतलं व्यवस्थित, आणि मग बारीक जे पीठ निघालं त्याचं मी आज बेसन केलेलं आहे, म्हणजे पीठ केलेलं आहे, त्याचं डाळीचं पीठ केलं. खूप कष्ट घेतलेले आहे, देवाला मी खरंच प्रार्थना करते. आणि इथे माझं बेसन रेडी झालेलं आहे, वास तर छान येतोय, पण नैवेद्य दाखवल्याशिवाय खायचं नसतं. इथे माझं छान मस्त असं बेसन रेडी झालं आहे, त्याला दोन मिनिटं जरा वाफ येऊ देईल. बेसन रेडी झालेलं आहे. पिठलं पिठलं बेसन नाही पिठलं, येस आता मी बरोबर बोलली.
कोण आलं?
कोण येणार आहे? मी चाललो.
Welcome welcome.
Thank you.
कसला वास आला रे? वास येतोय ना काहीतरी?
काय वडापाव काय?
वडापाव? तू बरोबर ओळख पहिले, वास कसला येतोय? ओळखीचा आहे का नाही पहिले ते सांग.
मसाला आहे, खूप खूप जास्त मसाल्याचा वास येतो.
मसाला
हम्म. पावभाजी केली का?
नाही रे, नीट सांग. आज गजानन महाराजांचं प्रगट दिन, त्यानुसार सांग.
मला कसं माहिती, खिचडी केली का?
खिचडी नाही केली, पिठलं गेलंय. मिरचीचा वास येतोय तुला?
हा, तेच बोललं.
मसाला नाही, मिरची आहे. सो गाईज, हे बघा इथे सुंदर असा माझा रव्याचा सुंदर शिरा रेडी झालेला आहे आणि मी त्याच्यातनं केळ पण टाकलं. अरे मी केळ दाखवलंच राहून गेलं तुम्हाला. केळ पण टाकलं, त्याच्यामुळे प्रसादासारखं सुंदर वास येतोय. आता शेवटचं राहिलं, याच्यात टाकायचे आहे आपल्याला ड्राय फ्रूट्स. मग आता शिरा रेडी झालेला आहे, आता फक्त राहिल्या पोळ्या. सो गाईज फायनली बघा माझं सगळं नैवेद्य दाख रेडी झालेला आहे. पोळी, नंतर थोडा शिरा, पिठलं आणि कांदा. आता मला हे नैवेद्य दाखवायचं आहे देवाला. फायनली सगळा स्वयंपाक झालेला आहे, पण थोडंसं लेट झालं आहे, पावणे नऊ झालेले आहे जवळपास आणि साडेनऊला मंदिर बंद होतं, त्याच्यामुळे आता मला फास्ट करायचं आहे. पहिले मी पटकन ड्रेस चेंज करून येते पाच मिनिटाच्या आत. आपल्या घराच्या देवाला नैवेद्य दाखवते, आरती करते, फुल वाहते छान मस्तपैकी आणि मग लगेच आपण जाऊयात मंदिरात. सो गाईज हे बघा, हे आहे आमचं देवघर आणि इथे छान दोन देव आहेत, मस्त गणपती बाप्पा आहेत आणि आमचे गजानन महाराज आहेत. तर मी तिथे त्यांना छान फुलं वगैरे वाहिले. आता इथे आरती करायची, दिवा लावायचा आहे आणि नैवेद्य <laughs> दाखवायचा आहे. बरं मी इथे हे बघा नैवेद्याचं तर काढून ठेवलं आहे, पण ह्या आयपॅडच्या ह्याच्यावरती आधुनिक टेक्नॉलॉजी बघा, मला आरती पाठ आहे, फक्त त्याला ना मला एक एक कडवे जे असतात ना ते फक्त स्टार्ट करून द्यायचे असतात, म्हणून मी आरतीसुद्धा इथे काढून ठेवलेली आहे. आता आपल्याला म्हणायची गजानन महाराजांची आरती. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. गजानन महाराज की जय. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जडमूर्ताराया, जय देव जय देव. निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी, सिरचन व्यापून उरले ते या जगतासी, ते तू तत्व खरोखर निसंशय असे, लीला मात्र धरिले मानव देहासी. जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जडमूर्ताराया, जय देव जय देव. होऊन देशी त्याची जाणीव तू कवना, करुणी गणगणात बोते या.
गजानन महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. सो गाईज चलो, मी तयारी झाली माझी मस्त. आणि या डब्यामध्ये मी सगळा प्रसाद भरून घेतलेला आहे. जे जे स्वयंपाक केलेला होता, पिठलं, पोळी आणि शिरा आणि कांदा कांदा पण घेतलेला आहे. आपल्या घरच्या नैवेद्य घरच्या देवाला नैवेद्य दाखवला आहे, पण आता मंदिरात जातोय तर बघू, देवाच्या पाया जो जरी ठेवता आला तरी पुष्कळ, किंवा जर तिथे कोणाला वाटता आला तर मी वाटून देईल. Let's go, me excited आहे. बाय the way kitchen खूप पसरलेलं आहे. मी म्हटलं आल्यावर करेल, आता मला वेळ नाही, मंदिर बंद होऊन गेलं तर मी काय करू? सगळ्यात महत्त्वाचं काय आता मंदिर. हे बघा, हे बघा माझा पसारा बघा केवढा आहे किचनचा.
चार करून ठेव. तो काय मस्ती केली
मी काहीच उचललेलं नाही आता, आणि आता उचलणार पण नाही. मी आल्यावर बघेल हे सगळं. तुझ्यामुळे लेट झालेलं आहे. मी केव्हाची तयार होऊन बसलेली आहे. हा टाइमपास करतो. चल ना आता, बरं बरं चला. आम्ही आता आलेलो आहे गजानन महाराजांच्या मंदिरात. हे बघा इथे गेली गजानन महाराजांचं मंदिर. मध्ये जाऊयात. मस्त सजवलंय आज.
ना आपण आपल्या पार्किंग मध्ये
आलाय गजानन महाराजांच्या मंदिरात. नवीन गाडी घेतली आहे, बरोबर देवाच्या दर्शनाला आणली. चल पहिले चप्पल काढू. स्वयंसेवा आहे, स्वतः काढायची. इथे माऊली नाहीये. ठेवलं, चल. गर्दी रे बऱ्यापैकी. मला वाटलं मंदिर बंद होतं का काय म्हटलं. हात धर बरं खाली बघ, बघ तुझी उंचीला लागतंय का? हा बघितलं, छोटे असल्याचे फायदे, वाकायची गरज पडत नाही. गर्दी आहे आज बऱ्यापैकी रे. लाईन बघावी लागेल आता, बघतो. हे बघ, हे बघ, हे गजानन महाराजांचं मध्ये मधल्या मूर्ती इथे वरती मंदिर आहे ना, तर इथे लावलेलं आहे मोठं एल सी डी. हा छान आहे ना. अरे बाप रे बाप, गर्दी तर आज प्रत्येक एक दीड तास लागेलच इथे. दीड तास पाहिजे भाऊ. इथून वर पण जाते अरे रांग. चालेल, काही काम नाही आपल्याला आता, घरी दर्शनच घ्यायचंय देवाचं. इथून जायचं, इथून टर्न, इथून टर्न, बारीसारखं केलेलं आहे ते. काय पाहिजे? हम्म
तो आईवर दुपारी आली होती का?
दुपारी पण अशीच गर्दी होती म्हणून आम्ही बाहेरून दर्शन घेतलं होतं. आज या मंदिरात एवढी गर्दी आहे, शेगावला काय गर्दी असेल, भरपूर प्रचंड. आम्ही मागच्या वेळेस गेलो होतो त्यावेळेसच प्रगट दिनाची तयारी चाललेली होती. खूप मोठी रांग लागणार आहे आणि खूप मोठं पार्किंग वगैरे अशी सोय वगैरे त्यांनी केलेली होती. आज भयंकर गर्दी असेल शेगावला. इथेच आम्हाला जवळपास दीड दोन तास लागतील असं वाटतंय. हे बघ एवढी रांग आहे, इकडे पण आहे.
मला दाखव. निघा. आलो आम्ही मध्ये.
काका इकडे पण दादा, इकडे पण जाऊ, दोन लाईन आहेत.
ही प्रसादाची रांग आहे, प्रसादाची रांग आहे ही. महाराज दिसतात का? अरे हा, किती छान सजवलंय बघ.
तो काढ ना, असं काढ, ते काचेत
हा दिसते. हा झूम करशील.
ये पुढं. हा
थांबून कर आणि हलवून. हा झूम कर. फूल पण दिला, पेढा पण दिला. छान झालं, बरं झालं आपला पण नैवेद्य दाखवत घेतला आणि छान असं गुलाबजामचा प्रसाद दिला.
बोला.
सो गाईज सो गाईज प्रसाद आलाय ना इथे, जशी रांग होती तशी प्रसाद आलाय, भली मोठी रांग आहे. हा इथे बघ, मग मी एकाला असं विचारलं, प्रत्येकाच्या हातात आहे ना असे, हा एकांना काकांना होते, काका होते, त्यांना विचारलं, म्हटलं सगळ्यांना रांगेत लागून प्रसाद असा देत आहेत का?
एकांना
ते म्हणे अहो माझा प्रसाद घ्या म्हणे, मला दोन मिळाले आहेत म्हणे. मग मला त्यांचा मिळाला. मी पण आपल्याकडे जे मी बनवला होता शिऱ्याचा प्रसाद त्यांना दिला आणि मला हे मिळालं. आता रांगेत लागायची गरजच नाही.
अबोली जिथं आता तिथं लोक करतात तुझ्या,
गोड बोलायचं, सगळेजण मदत करतात.
फक्त ही माझ्याशीच गोड नाही बोलत.
अरे
बोलते कधीतरी बोलते म्हणते.
हा
ठीक आहे.
फोटो काढणं मस्त. चला, दर्शन छान झालं, खूप सुंदर असं मस्त दर्शन झालं, खूप छान सजवलं होतं माऊलींना, गजानन माऊली महाराजांना. सो गाईस चला, मस्त असं छान दर्शन झालं, प्रसाद घेतला आणि आम्ही खरवस घेतलं. खरवस पण छान होतं, विकत घेतलं मात्र, खरवस प्रसाद म्हणून नव्हता. ए प्रतीक. सो गाईज घरी आलेलो आहे आम्ही आणि आता आम्ही आता जेवण करणार आहे. मी ते सगळं घेऊन आलेली आहे. आम्ही दोघं आता जेवणार आहोत आणि इथे छान देवाचा प्रसाद दाखवला होता, तिथे छान गुलाबजाम मिळालेला आहे, मस्त फूल मिळालेलं आहे. मस्त गेला आजचा दिवस, खूप छान मस्त दर्शन झालं, खूप छान सजवलेलं होतं गजानन महाराजांच्या इथे. सो आजचा व्हिडिओ माझा मी इथेच थांबवते आहे आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि परत एकदा तुम्हाला गजानन महाराज प्रगट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you so much for watching.